नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे ल्युकोरिया, म्हणजेच व्हाईट डिस्चार्ज, ज्याला आपण श्वेतप्रदर किंवा अंगावरून पांढरे जाणे असं म्हणतो. तर हा ल्युकोरियाचा त्रास बऱ्याच वेळा महिलांना समजत नाही की यासाठी ट्रीटमेंट घ्यायची की नाही घ्यायची, हा आपोआप बरा होईल का? तर हा ल्युकोरिया जो असतो तो दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे नॉर्मल म्हणजेच फिजिओलॉजिकल ल्युकोरिया आणि एक पॅथॉलॉजिकल ल्युकोरिया. तर तो कसा ओळखायचा हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. ल्युकोरियाच्या लक्षणं किंवा तक्रारी कशा पद्धतीने महिलांना जाणवतात, त्याचबरोबर कोणत्या ल्युकोरियासाठी आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि ल्युकोरियाकरिता होमिओपॅथिक ट्रीटमेंट कशी राहते हे आपण डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण बघूयात की ल्युकोरिया म्हणजे काय. ल्युकोरिया म्हणजेच व्हाईट डिस्चार्ज. तो एक व्हजायनल म्युकोजल डिस्चार्ज असतो, म्हणजेच योनी मार्गाद्वारे जो चिकट स्त्राव जातो, जो पांढऱ्या रंगाचा असतो, त्याला ल्युकोरिया असं म्हटलं जातं. म्हणजेच व्हाईट डिस्चार्ज किंवा श्वेतप्रदर, अंगावरून पांढरे जाणं असं त्याला म्हटलं जातं बोलीभाषेमध्ये. तर नॉर्मल ल्युकोरिया आपण सुरुवातीला बघूयात. नॉर्मल ल्युकोरिया आणि पॅथॉलॉजिकल ल्युकोरियामधला काय फरक असतो? तर नॉर्मल ल्युकोरिया म्हणजेच फिजिओलॉजिकल ल्युकोरिया, जो काही फिजिओलॉजिकल फंक्शन्समुळे, म्हणजेच शरीरामध्ये होणारे जे फिजिओलॉजिकल चेंजेस आहेत त्यामुळे होणारा ल्युकोरिया म्हणजे नॉर्मल ल्युकोरिया असतो. जो काही कालावधीकरता असतो, जो रंगाने पांढरा असतो, ट्रान्सपरंट असतो, त्याला कोणत्याही प्रकारचा वास नसतो, दुर्गंधी नसते आणि त्याची कुठलीही लक्षणं फारशी महिलांना जाणवत नाहीत. तो ल्युकोरिया म्हणजे नॉर्मल ल्युकोरिया किंवा फिजिओलॉजिकल ल्युकोरिया. तर तो कोणत्या परिस्थितीमध्ये जाणवतो? काही न्यूबॉर्न बेबीजमध्ये, म्हणजे लहान लहान मुलींमध्ये, जन्मलेल्या नवीन बा बालकांमध्ये, बालिकांमध्ये हा ल्युकोरिया पाहायला मिळतो. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या आईच्या, मदरच्या ज्या हार्मोनल चेंजेस होतात, तर त्या हार्मोनल चेंजेसमुळं हा ल्युकोरिया अशा लहान मुलां लहान मुलींमध्ये जाणवतो, जो काही कालावधीनंतर वय वाढेल तसं हळूहळू कमी होतो. तो एक फिजिओलॉजिकल ल्युकोरिया झाला. दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये नॅचरलीच इस्ट्रोजन नावाचं जे हार्मोन आहे ते वाढलं जातं, त्यामुळे बऱ्याच महिलांना प्रेग्नन्सीमध्ये ल्युकोरियाचा त्रास होतो. काही वेळेस काही महिला कॉन्ट्रासेप्टिव्ह यूज करतात, कॉपर्टी यूज करतात, त्या इरिटेशनमुळे सुद्धा ल्युकोरिया होतो. तो सुद्धा फिजिओलॉजिकल ल्युकोरिया असतो, काही काळाकरता राहतो आणि पुन्हा तो कमी होतो किंवा बंद होतो. तर अशा काही कंडिशन आहे ज्याच्यामध्ये हा फिजिओलॉजिकल ल्युकोरिया जाणवतो. तर अशा फिजिओलॉजिकल ल्युकोरियासाठी ट्रीटमेंट घेणं गरजेचं नसतं, तो आपोआप कमी होऊन जातो. आता आपण बघूयात पॅथॉलॉजिकल ल्युकोरिया. पॅथॉलॉजिकल ल्युकोरिया म्हणजे काय की अशा कंडिशनमध्ये पॅथोजन्स आढळतात, म्हणजेच इन्फेक्शन झालेलं असतं आणि त्यामुळे हा ल्युकोरियाचा किंवा श्वेतप्रदराचा त्रास त्या महिलेला होत असतो. म्हणजे काय की अशा कंडिशनमध्ये हा ल्युकोरिया किंवा अंगावरून पांढरे जाण्याची तक्रार ही बराच काळ राहते, बराच काळ ही तक्रार राहते, कोणताही फरक त्याच्यामध्ये दिसून येत नाही. आणि अशा ल्युकोरियामुळे त्या महिलेला त्या ठिकाणी ओलसरपणा राहून राहून खाज सुटणे, आगाग होणे, त्याचबरोबर कंबरदुखी, पोटदुखी, इन्फ्लामेशनसारखे पेल्विक इन्फ्लामेटरी डिसिजेस अशा काही तक्रारी होऊ शकतात. त्यानंतर सतत हा ल्युकोरिया जर कोनिक क्रोनिक प्रॉब्लेम म्हणून राहिला गेला, क्रोनिक प्रॉब्लेममध्ये याचं कन कन्व्हर्जन झालं तर अशा महिलेला कंबरदुखी जाणवते, त्याचबरोबर सतत प्रचंड प्रमाणात थकवा जाणवतो, पाय दुखतात आणि चिडचिडेपणा एक प्रकारचा मानसिक स्तरावर त्यांच्यामध्ये जाणवतो. तर अशा कंडिशनमध्ये या ल्युकोरियाला आपण पॅथॉलॉजिकल ल्युकोरिया म्हणतो. अशा परिस्थितीमध्ये या ल्युकोरियासाठी ट्रीटमेंट घेणं अतिशय आवश्यक असतं. आता नैसर्गिकरित्या हा ल्युकोरिया कमी होण्यासाठी आपण काय करू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमची पर्सनल हायजीन. महिलांनी आपली पर्सनल हायजीन ठेवणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजेच आपला योनिमार्ग जो आहे तो स्वच्छ ठेवणं, सतत त्याला पाण्याने धुतलं जाणं, त्याची स्वच्छता ठेवणं आणि स्वच्छता ठेवण्याकरिता नैसर्गिक घटकांचा वापर करणं, ना की आर्टिफिशियल जे इंटिमेट वॉशेस मिळतात त्या वॉशचा वापर न करता नैसर्गिक घटकांचा वापर करणं, जसं की कडुलिंबाची पानं घालून उकळून थंड केलेल्या पाण्याचा वापर करणं किंवा स्वच्छ साध्या पाण्याचा वापर करून ती जागा नियमितपणे धुणं आणि स्वच्छ ठेवणं, तिथे एरिएशन मेंटेन ठेवणं, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत इन्फेक्शन टाळण्यासाठी. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही सॅनिटरी पॅड यूज करत असाल तर ते सॅनिटरी पॅड सतत ती एक चार ते पाच तासाला चेंज करणं अतिशय गरजेचं आहे. तुमचे अंडरगार्मेंट्स, प्रत्येक महिलेने आपले शक्यतो अंडरगार्मेंट्स आहेत ते कॉटनचेच यूज करावेत, जेणेकरून हा ल्युकोरियाचा त्रास होणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाएट. डाएटमध्ये ज्या महिलांना ल्युकोरियाचा किंवा श्वेतप्रदराचा त्रास होतो अशा महिलांनी गोड खाणं, तळलेलं तेलकट खाणं, अतिशय मसालेदार पदार्थ खाणं आहारातून कमी करायचं आहे. या गोष्टी टाळायच्या आहेत आणि सगळ्यात जास्ती प्रमाण जे आहारामध्ये ठेवायचं ते म्हणजे फळांचं. तर सगळे सिट्रस फ्रूट्स जे आहेत ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे ते तुमच्या आहारामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. जसं की आवळा आहे, लिंबू आहे, मोसंबी, संत्री हे ही फळं नेहमी तुमच्या खाण्यामध्ये ठेवायची आहेत. तुमचं पाण्याचं जे प्रमाण आहे, पिण्याच्या पाण्याचं प्रमाण ते वाढवायचं आहे. जर तुम्ही वॉटर इंटेक वाढवला तर आपसुकच तुमचे इन्फेक्शन्स हे कमी व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे पाण्याचं प्रमाण निश्चितपणे वाढवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुमची इम्युनिटी, रोगप्रतिरोधक शक्ती जेवढी जास्ती असेल तेवढं तुमचं इन्फेक्शन जे आहे ते कमी राहणार आहे, ल्युकोरियाचा त्रास हा तुमचा कमी होणार आहे. आणि ती रोगप्रतिरोधक शक्ती वाढण्यासाठी तुम्हाला आवळा आवळा पावडर जी असते, आयुर्वेदिक दुकानामध्ये आवळा चूर्ण किंवा आवळा पावडर मिळते, ती एक चमचा आवळा प पावडर सकाळी अनुशापोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये घ्यायची आहे. त्यामुळे निश्चितपणे तुमची रोगप्रतिरोधक शक्ती वाढणार आहे आणि तुमचा जो हा इन्फेक्शनचा त्रास आहे, ल्युकोरियाचा त्रास आहे, तो कमी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेस. ज्या महिलांमध्ये सतत काळजी, ताण, तणाव, चिंता असते, स्ट्रेस असतो, अशा महिलांमध्ये कॉर्टिझॉल नावाचं स्ट्रेस हार्मोन रिलीज केलं जातं आणि हे हार्मोन ज्यावेळेला वाढलं जातं कॉर्टिझॉल, त्यावेळेला इस्ट्रोजन हार्मोन हे इम्बॅलन्स होतं आणि म्हणूनच अशा महिलांना ल्युकोरियाचा त्रास होतो, जो पॅथॉलॉजिकल ल्युकोरियाचा जास्त प्रमाणात होतो. तर अशा महिलांनी स्ट्रेस मॅनेजमेंटकरिता योगा, मेडिटेशन, प्राणायाम, ब्रिदिंग एक्सरसाइजेस करणं अतिशय गरजेचं आहे. ह्या होत्या काही नैसर्गिक गोष्टी ज्या ल्युकोरियाला टाळता येऊ शकण्यासारख्या आहेत. आता एवढं सगळं करून जरी ल्युकोरिया कमी नाही झाला तर मग तुम्ही निश्चितपणे होमिओपॅथिक औषधांचा अवलंब करा. आता आपण बघूयात की कुठली होमिओपॅथिक प्रभावी औषधं आहेत जी ल्युकोरियामध्ये ल्युकोरियामध्ये घेतल्याने त्या महिलेचा त्रास हा पूर्णपणे कमी होतो, त्याचे खूप चांगले रिझल्ट्स येतात. पहिलं होमिओपॅथिक औषध आहे ते म्हणजे कॅल्केरिया कार्ब. कॅल्केरिया कार्ब जसं की मगाशी मी म्हटलं, काही न्यूबॉर्न बेबीजमध्ये किंवा सात ते दहा वर्षाच्या वयोगटातील लहान मुलींमध्ये ल्युकोरिया पाहायला मिळतो, तो त्यांच्या मदरच्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे पाहायला मिळतो. परंतु अशा मुलींमध्ये जर ल्युकोरिया जास्ती प्रमाणात होत असेल तर अशा मुलींना कॅल्केरिया कार्ब थर्टी पोटेन्सीमध्ये होमिओपॅथिक औषध द्यायचं आहे, दिवसातून पाच गोळ्या तीन वेळेस आठ दिवसांकरिता. त्यानंतरचं महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे क्रिओसोटम. क्रिओसोटम थर्टी हे मेडिसिन ज्यावेळेला पॅथॉलॉजिकल ल्युकोरिया असेल, इरिटेशन असेल, त्या महिलेला पॅथॉलॉजिकल ल्युकोरियामध्ये प्रचंड खाज सुटत असेल, आगाग होत असेल, त्याचबरोबर ऑफेन्सिव्ह ल्युकोरिया असेल आणि स्टेनिंग होत असेल, अंडरगार्मेंट्सवर जर येल्लो स्टेनिंग राहत असेल किंवा ल्युकोरियाचा रंग जर पिवळसर हिरवट असेल, तिथे त्या ल्युकोरियाला एक प्रकारची दुर्गंधी येत असेल, तर अशा कंडिशनमध्ये क्रिओसोट थर्टी नावाचं जे होमिओपॅथीचं औषध आहे ते दिवसातून तीन वेळा पाच गोळ्या आठ दिवसांकरिता द्यायच्या आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं औषध म्हणजे सेपिया. सेपिया थर्टी, सेपिया हे होमिओपॅथीमधील एक ग्रेटेस्ट फिमेल रेमेडी आहे. तर अशा महिलांना, ज्या महिलांना ल्युकोरियाचा त्रास बऱ्याच कालावधीपासून असतो, खाज असते, कंबरदुखी असते, त्याचबरोबर अशा महिलांमध्ये प्रचंड प्रमाणात चिडचिड पाहायला मिळते, थकवा पाहायला मिळतो, मूड स्विंग्स पाहायला मिळतात, एक प्रकारचं फ्रस्ट्रेशन सतत या महिलांना जाणवत असतं. आणि मिनोपॉझल एजमध्ये जो ल्युकोरिया जाणवतो, मिनोपॉझल एजमधील महिलांना जो ल्युकोरियाची तक्रार जी जाणवते, यामध्ये bearing down sensation of pelvic organs म्हणजे खालच्या बाजूने ओटीपोटामध्ये खालच्या बाजूने ओढल्यासारख्या वेदना होतात आणि अशा वेदनेमुळे ही महिला नेहमी आपले लेग्स जे आहे ते एकावर एक, एक पाय दुसऱ्या पायावरती टाकून क्रॉस करून बसण्याची या महिलेला सवय असते, कारण bearing down sensation of pelvic organ हे लक्षण त्या महिलांमध्ये जाणवत असतं. अशा कंडिशनमध्ये सेपिया थर्टी दिवसातून पाच गोळ्या तीन वेळेस सकाळी, दुपारी, संध्याकाळी आठ दिवसांकरता द्यायचं आहे. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं होमिओपॅथीमधील आणखीन एक फिमेल रेमेडी जी आहे ती म्हणजे पल्सेटिला. पल्सेटिला हे मेडिसिन टीनेजर गर्ल्समध्ये, म्हणजे ज्यांना नुकत्याच मेन्सेस आलेल्या आहेत आणि अशा मुलींना मेन्सेसमध्ये, मेन्सेसपूर्वी किंवा मेन्सेस दोन मेन्सेसच्या मध्ये ल्युकोरियाचा त्रास होतो, सिव्हिअर बॅकएक, कंबरदुखी पाहायला मिळते, इमोशनल सेन्सिटिव्हिटी पाहायला मिळते, पटकन अशा मुली हळव्या असतात, त्यांना पटकन रडायला येतं, मूड स्विंग्स असतात. अशा कंडिशनमध्ये टीनेजर्स गर्ल्समध्ये जर ल्युकोरियाचा त्रास असेल, बिफोर मेन्सेस आणि इन बिटवीन मेन्सेस जर तो हा त्रास असेल तर तुम्ही त्यांना पल्सेटिला थर्टी दिवसातून तीन वेळेस सकाळी, दुपारी, संध्याकाळी पाच गोळ्या आठ दिवसांकरता देऊ शकता. त्यानंतर कॅल्केरिया ओव्हाटोस्टा. कॅल्केरिया ओव्हाटोस्टा हे होमिओपॅथीमधील मेडिसिन जे प्रत्येक ल्युकोरिया असणाऱ्या महिलेने घ्यायचं आहे. मग तो नॉर्मल ल्युकोरिया असेल किंवा पॅथॉलॉजिकल ल्युकोरिया असेल, तर दोन्ही कंडिशनमध्ये हे औषध चालू शकतं आणि प्रत्येक महिलेने हे मेडिसिन घ्यायचं ल्युकोरिया ट्रीट करण्यासाठी. कॅल्केरिया ओव्हाटोस्टा थ्री एक्स पोटेन्सीमध्ये चार गोळ्या दिवसातून तीन वेळा दीड ते दोन महिन्यांकरता घ्यायच्या आहेत. जिभेवर किंवा जिभेखाली ठेवून ह्या गोळ्या चोखून खायच्या आहेत. अशा असं केल्याने तुमचा ल्युकोरियाचा त्रास हा पूर्णपणे कमी होणार आहे. तर ही सगळी होती महत्त्वाची होमिओपॅथिक औषधं. हे सगळे पर्याय करूनसुद्धा जर होमिओपॅथिक हे सगळे पर्याय करूनसुद्धा जर तुम्हाला ल्युकोरियाला फरक पडत नसेल तर फर्दर इन्व्हेस्टिगेशन करणं अतिशय गरजेचं असतं तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला आणि इतर गरजूंसाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांना हा त्रास आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.